Shri Swami Samarth मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. सर्वात आधी तर मी सेटर खोलून घेतले. आंटी आणि मी आज दोन्हीसुद्धा सोबतच आलो होतो. आल्या आल्या आंटीने आधी चहा बनवला, कारण ती घरी चहा पिऊन आली नाही, त्यामुळे तिला चहा प्यायचा होता. तिने पटकन चहा ठेवला होता. त्यानंतर मी तो चहा गरम करून परत पिला. त्यानंतर सर्वात आधी मी सर्व भांडे लावून घेतले, कारण काम करताना भांडे सापडत नाही, मग शोधावे लागतात. त्यामुळे मी फटाफट जेवढे भांडे होते तेवढे पटापट लावून घेतले. आणि तोपर्यंत आंटीने मस्त बटाट्याचा मसाला वगैरे करून घेतला. त्यानंतर मस्त आंटीने पराठे बनवले. आंटीच्या हाताचे पराठे म्हणजे ना एकच नंबर लागतात बरं का. एक नंबर पराठे बनवते, इतके छान तिच्या हाताचे पराठे लागतात ना, बापरे, मस्त बनवते. हां, छान बनवते. आम्हाला सगळ्यांना तिच्याच हाताचे आवडतात. आणि ती स्पेशली फक्त पराठे आणि चपात्याच बनवत असते, ती त्याच्यासाठीच आहे. मस्त पराठे बनवते, छान लागतात खायला. मग मस्त आंटी पराठे बघ करत होती आणि मग त्यानंतर मी फटाफट भांडी वगैरे लावली. त्यानंतर मस्त चहा वगैरे बनवायला घेतला. आधी चहाचं पातेलं धुवून घेतलं मी, त्यातच चहा ठेवला. चहा ठेवून दिला आणि पुढच्या रूमचं क्लिनिंग करायला गेली. मी आज काही पूर्ण क्लिनिंग दाखवली नाही आहे, थोडंसं शूट केलं होतं. शूट तर केलं होतं पण मी टाकलं नाही, कारण खूप जास्त मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळे थोडंसं शूट केलं. फटाफट क्लिनिंग करून घेतली, मस्त असं झाडून काढलं. त्यानंतर परत किचनमध्ये आली आणि आज मस्त स्पेशल बेत होता, त्यामुळे फटाफट खोबरं वगैरे चिरून घेतलं. त्यानंतर कांदा कट करून घेतला. एक साईडला गॅसवरती दूध गरम करायला ठेवलं आहे आणि फटाफट खोबरं कापून घेतलं, कांदा कापून घेतला.
कांदे साल काढून धुवून घेतले आणि त्यानंतर कट केले, कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे कांद्यांना आतून जास्त काजळी येते शिलक्यांमुळे, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतले, कट करून घेतले. गॅसवर कढाई ठेवली, त्यात मी खोबरं भाजायला घेतलं. मस्त त्यात धणे टाकलेत, दोन ते तीन चमचे धणे घातलेत, दोन चमचे मी जिरं टाकून घेतलं आणि मस्त खमंग असं भाजून घेतलं. गोल्डन रंग येईपर्यंत भाजलेलं आहे, पाहू शकता मस्त फटाफट मस्त भाजून काढून घेतलं आहे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी बरं का, कारण त्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. त्यानंतर मी कढईमध्ये कांदा घालून घेतला आणि त्याचबरोबर लसूणसुद्धा घालून घेतला. छान असा कांदा परतून घेतला. कांद्याला अगदी आपल्याला काळा करायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो होता तो चिरून घेतला. टोमॅटोसुद्धा कांद्यामध्येच घालून घेतला मी आणि त्यात थोडासा कढीपत्ता घातला आहे. छान असं परतून घेते. त्यानंतर थंड झालेला खोबरं, धणे, जिरे याचा मसाला काढून घेतला मिक्सरच्या बाउलमध्ये. मिक्सर लावून घेते. काढून घेतलेला मसाला मिक्सरमध्ये वाटून घेऊ.
फटाफट असं मिक्सरमध्ये फिरून घेतला. कांद्यासोबत जर कधी आपण खोबरं घातलं ना ते छान असं बारीक होत नाही, त्यासाठी मी आधी खोबरं बारीक करून घेतलो आणि त्यानंतर पाहू शकता मसाला कसा मस्त काळा असा करून घेतलेला आहे. याला आता आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. आजची मस्तच स्पेशल भाजी आहे. त्यानंतर मसाला काढून घेतला, त्यावर मी धनिया घातला खूप सारा, धनेपूड घातली, गरम मसाला घातला. त्यानंतर दोन ते तीन चमचे मी अद्रक कद्दूकस केलेला आहे ते घालून घेतलं. त्यानंतर सर्व मसाला मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतला. त्यात आपण आधीच खोबरं वाटून घेतलेलं आहे, ते खोबरं मी काढलं नाही, त्या भांड्यातच आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर घालून घेतली. आणि मस्त पाणी घालून घालून लागता लागता पाणी घालून छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. मिक्सर काढून घेतलं, जागेवर ठेवलं. आता मोठी कढई ठेवली आहे, त्याचबरोबर दोन टोमॅटो धुवून घेतले आणि ते कट करून घेऊ. तेल घालून घेतलं. सर्व काही अंदाजेच आहे बरं का, काहीच असं मोजमाप करून टाकलेलं नाही. त्यानंतर राई टाकून घेतली, थोडंसं जिरं घातलं आणि कढीपत्ता घालून घेतला. तेजपत्ते घातले, दोन ते तीन तेजपत्ते कट करून घातलेले आहेत. जास्त मोठे असले की ते सर्व करताना प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी त्यांना बारीक असे कट करून घेतले, तीनच घेतले होते. त्यानंतर दोन लाल मिरची घातली आणि कट करून ठेवलेला होता तो टोमॅटो छान असा तेलात भाजून घेतला. त्यानंतर आपण जो मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला आहे तो घालून घेतला आणि आता हा मसाला मस्त असा तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. एक तास लागला बरं का ही भाजी बनवायला मला पूर्ण सुरूपासून ते एंडपर्यंत. मस्त असा भाजून झाला आहे. आपण आता त्याच्यात पाणी घालून घेऊ.
एक साईडला आंटी भाजी बनवत आहे, माहिती का कशाची? लौकी, शिमला मिरची, बटाटा, पनीर, मटर हे सर्व मिक्स भाजी बनवत आहे. मी गेली होती बाजूच्या शॉपमध्ये, तिथे काश्मीरी मिरची पावडर घेण्यासाठी. आमच्या बाजूला एक शॉप आहे. त्याच्यानंतर आली मी आणि पॅकेट फाडून घेतलं. मसाला संपलेला होता. त्यानंतर एका वाटीमध्ये मसाला काढून घेतला. तर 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 आतापर्यंत मी सस्पेन्स ठेवलेलं होतं की आपण काय भाजी बनवणार आहेत. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे, आपण बनवत आहोत मिसळ पाव. मस्त असा मसाला भाजून झाला आहे. त्यात मी मस्त मिसळचा मसाला काढून घेतला, काश्मीरी मिरची पावडर काढून घेतली आणि मिरची पावडर आणि गरम मसाला तर आपण आधीच घातलेला होता वाटताना. त्यानंतर मस्त मसाले घालून घेतले. धनेपूड वगैरे आपण सर्व मसाला वाटतानाच घातलेलं होतं. आता मस्त छान असं भाजून घेतलेलं आहे. मसाला मस्त असा तयार झालेला आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात टाकूया पाणी. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा करून घेऊ. आणि मिसळ म्हटल्यावरती त्याचा रस्सा जरा पातळच हवा, कारण आपण त्यामध्ये नमकीन वगैरे घालतो तर ते जास्तच घट्ट होतं. चला तर पाणी घालून घेऊ. पाहिजे तेवढं पाणी घालून घेतलं मी. चटका लागत होता हाताला म्हणून कपडा घेऊन आली आधी, कारण कढई मोठी होती आणि माझी हाईट आहे कमी, त्याच्यामुळे मला काही जमत नव्हतं ते. मग मी पाणी घालून घेतलं, जेवढं लागेल तेवढं घातले. आणि मटकी मी हळद आणि मीठ घालून उकडून घेतलेली होती. एकच शिट्टी घेतली होती बरं का, जास्त शिजवायची नाही मटकी. जास्त शिजवली की ती मेणासारखी लागते, म्हणजे सॉफ्टच होते खूप, आणि जास्त सॉफ्ट झाली की ती चांगली लागत नाही. मी एकच शिट्टी काढून घेतली होती. कुकरच्या डब्यामध्ये हळद मीठ घातलेलं होतं.
आता हा मसाला मस्त हा रस्सा उकड येऊ देऊ मस्त एक, आणि त्यानंतर आपण ही मटकी घालून घेऊ. आणि आंटी मस्त बसली आहे खाली, तिचा उभं राहून पाय खूप दुखतो, त्यासाठी एक गॅस आहे खाली ठेवलेला. मस्त त्या बसल्यात कोपऱ्यात आणि मस्त आपलं चाललं आहे त्यांचं चपात्या लाटायचं. कधी कधी हिशोब नसतो चपात्या लाटण्याचा. त्यानंतर मी मटकी घालून घेतली. आणि छान असं परतून घेतलं एकदा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं. तुम्हाला ही कढई खूपच लहान दिसत असेल पण असं नाही बरं का, मोठी कढई आहे ही. त्यानंतर मी सलाड कापून घेतलं, काकडी, गाजर आणि बीट हे असं कट करून घेतलं मी. आधी साल काढून घेतली आणि कट करून घेतलं. छान असा बारीक कट करून घेतलेला आहे मी. त्यानंतर माझं काम झालं आहे. आता मी एका बाउलमध्ये ते काढून घेते आणि बाजूच्या आंटीने चार प्लेट्स लावून घेतल्या आहेत, त्याच्यात मी सलाड ठेवून दिलं आणि विंडोमध्ये प्लेट्स ठेवून दिल्या. त्यानंतर अम्मी करत आहे इकडे काय म्हणतात त्याला, दहीवडा. दहीवड्याच्या प्लेट्स लावून घेतल्या आहेत, चार आहेत सर्व करण्यासाठी. त्यानंतर मस्त त्यांनी दोन चटण्या वगैरे घालून मस्त सर्व करून घेतलं आणि विंडोमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर आपलं मस्त अशी झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. पाहू शकता कसा मस्त असा रंग आलेला आहे, छान असा कट आलेला आहे भाजीला, मस्तच दिसत आहे. त्यात मी मस्त धनिया घालून घेतला, छान परतून घेतला.
बघू शकता कशी मस्त दिसत आहे झणझणीत अशी मिसळ. त्यानंतर प्लॅटफॉर्म क्लीन करून घेतलं, खूपच घाण झाली होती, पाहू शकता. त्यानंतर बटाटे उकडायला ठेवले. त्यानंतर इतकंच मी शूट केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक लाईक, सबस्क्राईब खूपच महत्त्वाचा ठरू शकतो. चला तर शूटिंग आपली झालेली आहे आजची, यापेक्षा जास्त करू नाही शकत. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.